स्वराज्याचा हा पुन्हा जन्मास यावा. पितृ देशासाठी याने सोसले अनेक वनवास, उत्तर दक्षिण दिग्विजयाचा मनी ठेवून ध्यास. स्वराज्य रक्षणासाठी याने अश्वास मानले सिंहासन, दुसऱ्यासाठी झटला जन्मभर आमचा धाकला राजा. धर्मराजा हा चतुरस्त्र हा कवी मनाचा राजा, वंदन आमचे स्वीकारावे हे संभाजी राजा, हे संभाजी राजा, हे संभाजी राजा.
हर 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 हर. ए दत्त्या, अरे चल बाबा लवकर. अरे किती वेळ लावतोय? अरे बाबा सुमरन मांडले. हीच हाती तलवारीची घेऊन या धावतो. ए वाघराचा छावा माझा शंभूराजा शोभतो. ए शंभूराजा शोभतो गा, शंभूराजा शोभतो. वाघराचा छावा माझा शंभूराजा शोभतो.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलकी डंका वाजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
शंभूराजे, आपणास काय व्हायला आवडेल?
दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर स्वराज्यातले होईल आणि तलवार झालो तर आई भवानीची होईल.
राजे, काय करायला आवडेल?
भगवा रक्तात भिजवायला आवडेल.
शम्भो शिवजातस्य पुत्रा गौरीव राजते यदङ्कस्य विनोदे वर्तते कस्य नोपरि.
जाग होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. कीर्तिवंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, ही मर्द मराठ्याची जात.
शंभूराजे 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 शंभूराजे. तळप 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 तुझ्या तलवारीची धार, सारे झुकून तुला मुजऱ्यांचा मान. तू अभिमान, तू अभिमान, सकल जनाचा तू अभिमान, भगव्या रक्ताचा तू अभिमान. शंभूराजे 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 शंभूराजे.
वढू तुळा संगमावरी मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यू ही थिजला. बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला, बाळ इथे.
निजला, शिवाचा बाळ इथे निजला.
क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, शास्त्र.